नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या YouTube चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची notification लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 6 मार्च 2025. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 19 क्विंटल. कमीत कमी दर आले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 4000 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती पुणे मांजरी. आवक आलेली 44,200 नग. कमीत कमी दर आले 2 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 6 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 23,500 नग. कमीत कमी दर आले 100 रुपये, जास्तीत जास्त दर आले 140 रुपये, सरासरी दर आले 120 रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली 7000 नग. कमीत कमी दर आले 500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 1100 रुपये, सरासरी दर आले 800 रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली 4200 नग. कमीत कमी दर आले 3 रुपये, जास्तीत जास्त दर आले 7 रुपये, सरासरी दर आले 5 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,31,450 नग. कमीत कमी दर आले 5 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 8 रुपये. बाजार समिती मुंबई. आवक आलेली 666 क्विंटल. कमीत कमी दर आले 700 रुपये, जास्तीत जास्त दर आले 800 रुपये, सरासरी दर आले 750 रुपये. धन्यवाद.